तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अनेक जण म्हाडाच्या किंवा सिडकोच्या माध्यमातून घरे विकत घेतात किंवा अनेकांना म्हाडाच्या किंवा सिडकोच्या किंवा शासकीय योजनेच्या सवलतीच्या माध्यमातून घरे वितरित केली जातात. जेव्हा लॉटरी लागते, जेव्हा निकाल घोषित होतो, निकाल घोषित झाल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला नेमका कोणतं घर मिळालेलं आहे, म्हणजे कुठल्या इमारतीमध्ये मिळालेलं आहे, कुठे मिळालेले आहे, फ्लॅट क्रमांक काय आहे, कुठल्या मजल्यावरती आहे, ह्या सगळ्या बाबी आपल्याला क्लिअर होतात. आणि त्याच्यानंतर अनेकांना प्रश्न पडतो की मला हे घर चेंज करायचे आहे किंवा मला मजला चेंज करायचा आहे किंवा मला हे बदलून हवं आहे, आणि त्यासाठी अनेक जण विचारणा करतात, अनेक जण तसा पत्रव्यवहारसुद्धा करतात. परंतु नेमकं अशा प्रकारे फ्लोअर बदलायचा असेल तर असा बद अशा प्रकारे फ्लोअर किंवा घर बदलता येतं का? बदलता येत असेल तर त्याची प्रोसिजर काय आहे आणि बदलता येत नसेल तर सरकारचं काय जी आर आहे किंवा सरकारचा काय नियम आहे, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आपण पाहतो मित्रांनो, लॉटरीत घर लागल्यानंतर अनेकांना असं वाटतं की आपल्याला पहिला मजला हवा आहे किंवा दुसरा मजला हवा आहे. यात मी पहिली गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की जे हँडिकॅप प्रवर्गात आहेत, जे दिव दिव्यांग व्यक्ती आहेत किंवा आपण त्याला फिजिकली चॅलेंज व्यक्ती म्हणतो, अशा व्यक्तींसाठी प्रिफरन्स दिलं जातं तळमजला, पहिला मजला, दुसरा मजला. त्याच्यामुळं हँडिकॅप व्यक्तींना बावीसावा तेविसावा मजला मिळणार नाही, तिथे ती सगळी फ्लोअर हे त्यांच्यासाठी राखीव केले असतात, त्यांना प्राधान्य दिलं जातं सिडको, म्हाडा असेल किंवा जे काही शासकीय योजना असेल त्याच्यामध्ये. महत्त्वाचं की जे सर्वसाधारण अर्जदार आहे की ज्यांना आपलं घर आपल्या पसंतीनुसार नाही वाटत आहे किंवा अनेकांना असं वाटतं की दोघं जण तयार आहेत किंवा एका व्यक्तीला आमच्या दुसऱ्या बिल्डिंगमध्ये घर लागलं किंवा एकाच बिल्डिंगमध्ये एकाला सोळाव्या मजल्यावर आहे, दुसऱ्याचं तिसऱ्या मजल्यावर आहे किंवा पाचव्या मजल्यावर आहे, तर ते दोघं दोघंसुद्धा तयार आहेत की आम्हाला आमचा फ्लॅट एक्सचेंज करायचा आहे, आम्ही आपसामध्ये हे एक्सचेंज करू शकतो, तर यासाठी काही प्रोसिजर आहे का? किंवा एखाद्याला वाटलं की नाही, मला माझी इमारत आहे ते आम्हाला बदलून हवे आहेत, आम्ही तसं म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये आम्ही करू इच्छितो, त्यासाठी काय परिनियो परियोजना आहे का? अजून एक प्रश्न आपल्याला एकच का कालच विचारला गेला मित्रांनो, म्हणजे संतोष या आय डीवर विचारलेला आहे की मला फर्स्ट फ्लोअरला फ्लॅट लागला आहे पण मला चेंज करून भेटेल का, असं असतं का? बघा, त्यांनी प्रश्न केला की आम्हाला हे चेंज करून पाहिजे आहे, तर म्हणून म्हटलं की या विषयावरती सुद्धा व्हिडिओ बनवणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण अनेकांच्या मनात शंका असतात, अनेकांना असं वाटत असतं की आपल्याला घर बदलून मिळेल, पण नेमकं याबाबत म्हाडाचा काय नियम आहे असंही अनेकांना म्हणजे जाणून घ्यायची इच्छा आहे. अनेक जण आम्हाला विचारतात मित्रांनो की सर आम्हाला घर बदलण्यासंदर्भात काही रूल, आम्हाला काही मदत करू शकता का? किंवा अनेक जण म्हाडामध्ये फोन करतात, अनेक जण म्हाडाशी पत्रव्यवहार सुद्धा करतात की आम्हाला अशा प्रकारे घर बदलून पाहिजे असेल. अक्षरशः म्हाडामध्ये सुद्धा ते अधिकारी उत्तर देऊन मेटाकुलीस आलेले असते की नाही बाबा अशा प्रकारे आम्हाला घर देता येत नाही असं अनेकांनी ओरली सांगितलं होतं. तरीसुद्धा अनेक जण म्हाडामध्ये जाऊन हेच पत्रव्यवहार करत होते की हाच प्रश्न विचारत होते की आम्हाला घर बदलून हवं आहे. आणि अखेर शेवटी म्हाडाकडून एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे, एक प्रकटन जाहीर करण्यात आले आहे, सूचना जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे की ही घरे कोणत्याही परिस्थितीमध्ये बदलून मिळणार नाहीत. पाहूया नेमका म्हाडाचं नोटिफिकेशन काय आहे ते. हा मित्रांनो, महत्त्वाची सूचना दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. सोडत ऑक्टोबर दोन हजार चोवीस, ड्रॉ दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसमधील वीस टक्के सर्वसमावेशी योजनेतील सर्व विजेत्यांना दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन पद्धतीने देकारपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मागच्या लॉटरीतील हे उत्तर होतं. काही लाभार्थ्यांकडून वारंवार सदनिकेचा नंबर बदलून मिळण्याकरता वारंवार लेखी व तोंडी विनंती करण्यात येत आहे. तथापि सर्व विजेते अर्जदार यांना सूचित करण्यात येते की वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत आपणास वितरित करण्यात आली सदनिका कोणत्याही कारणास्तव बदलून मिळणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. उपमुख्य अधिकारी, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, पुणे. आता पुणे मंडळाकडून हे अधिकृत एक म्हणजे त्यांनी अक्षरशः अक्षरशः ते वा वैतागून वैतागून त्यांनी ते महत्त्वाची सूचना किंवा नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. पण हा जो काही नियम आहे मित्र, संपूर्ण म्हाडा लॉटरीसाठी लागू केला गेला आहे. इथे तुम्हाला लॉटरी लॉटरीसाठी बोलतोय मी, फर्स्ट कमसाठी नाही बोलतोय. तर लॉटरीमध्ये जिथे जिथे लॉटरी प्रक्रिया, सोडत प्रक्रिया होते, जिथे लॉटरी काढली जाते विजेत्यांची, तिथे हा नियम लागू आहे की तुम्हाला ती सदनिका पर कुठल्याही परिस्थितीमध्ये चेंज करून मिळणार नाही किंवा एक्सचेंज करून मिळणार नाही. जर तुम्ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्यांतर्गत अर्ज करत असाल तर मात्र तुम्हाला सदनिका चॉईस करायची संधी मिळते. तुम्हाला सदनिका तुम्ही बघायची कुठली पाहिजे, कोणत्या फ्लोअरला पाहिजे, कोणत्या नंबरची पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही चॉईस करू शकता. अशी संधी फक्त अशा ठिकाणी मिळते ज्या ठिकाणी रिस्पॉन्स कमी आहे. उदाहरणार्थ सध्या konkan मंडळाची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य bookmyhome ही योजना सुरू आहे. त्या अंतर्गत साडेसहा हजार घरे सुरू आहेत. ती खोणी, शिरढोण, भंडारली, गोठेघरी या ठिकाणी आहेत. आता तिथे जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुम्ही साईटवर जाऊ शकता, इमारतीमध्ये जा, घर बघू शकता, कुठल्या साईडला पाहिजे, कुठल्या फ्लोअरला पाहिजे, कुठल्या नंबरचं पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही ते घर घेऊ शकता. तुम्हाला एकाला एक लागून हवं असेल तरी तीही सुद्धा तुम्हाला संधी मिळणार आहे. ही फक्त प्रथम येण्यास प्रथम प्राधान्याच्या अंतर्गत ही जे काही सुविधा उपलब्ध आहे. आणि त्याच्यामुळे अनेकांना असं वाटलं की जर इकडे मिळत असेल तर आम्हाला तिकडे सुद्धा मिळायला पाहिजे, असं नाही. लॉटरीसाठी असा कुठलाच नियम आहे, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही सदनिका बदलून मिळणार नाही. मग konkan मंडळ असेल, पुणे मंडळ असेल, मुंबई मंडळ असेल किंवा म्हाडाचे कुठलेही मंडळ असतील तर सोडतील घरांना. याच्यात फक्त वीस टक्क्याचा उल्लेख केलेला आहे, फक्त याच्यामध्ये वीस टक्के सर्वसमक योजना उल्लेख केलेला आहे. पण ही जी काही नियम आहे, ही जी काही अट आहे ती सगळ्याच योजनेसाठी लागू असणार आहे. भले म्हणजे तुमचं म्हाडाचं घर असेल, तुमचं वीस टक्के घर असेल, दोन्ही घरांसाठी ही योजना, ही जे काही नियम आहे ती लागू असणार आहे. आणि त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की आम्हाला घर, जे काही म्हाडाचं घर आहे ते आम्हाला बदलून हवं आहे, फ्लोअर बदलून हवं आहे, तर अशी संधी तुम्हाला इथे मिळणार नाही. आणि म्हणून कृपया या सूचनेची दखल घ्या. आणि याच्यानंतर सुद्धा ज्या काही लॉटरी देतील त्यातील विजेत्यांना सुद्धा अशा प्रकारे घर म्हणजे बदलण्याची तुम्हाला मुभा नक्कीच मिळणार नाही. फक्त मी परत सांगतोय, सोडती व्यतिरिक्त घरं असतील तर तिथे मात्र तुम्हाला तशी चॉईस म्हाडाकडून दिली जाते. यानंतर अजून एक प्रश्न आहे मित्रांनो, उत्पन्नाच्या बाबतीमध्ये विचारलेला आहे की आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो, तर आम्ही ग्रामीण भागातल्या लोकांनी उत्पन्न कसं दाखवायचं किंवा किती उत्पन्न दाखवायला हवं, उत्पन्नाची म्हाडाची मर्यादा काय आहे किंवा अट काय आहे, असेही काही प्रश्न आलेले आहेत. इन्कम स संदर्भात पती आणि पत्नीचं दोघांच्या व्यतिरिक्त मुलांचा पण दाखवू शकतो का, किंवा इन्कममध्ये आम्ही इन्कम सर्टिफिकेटमध्ये मुलाचं नाव ॲड करू शकतो का, असे काही प्रश्न आलेत. आणि त्याच्यामुळं इन्कमच्या बाबतीत पुढील भागात आपण सविस्तर माहिती पाहतोय की नेमका इन्कम म्हणजे काय, कौटुंबिक उत्पन्न म्हणजे काय, किती उत्पन्नाची मर्यादा कुठे आहे, कुठल्या ठिकाणी किती मर्यादा आहे आणि इन्कम सर्टिफिकेट काढताना नेमका पती पत्नीचं काढणं आवश्यक आहे, मग मुलाचं काढायचं असेल तर त्यासाठी प्रोसेस काय आहे, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.